विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. शाळा शिकताना तान भूक हरली, शाळा शिकताना तान भूक हरली, विठ्ठल नामाची शाळा भरली.
अवघ्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत पंढरीचा विठोबा, पंढरीचा विठ्ठल, पंढरीचा पांडुरंग याच्याबद्दल माहिती जाणून घेण्याची उत्सुकता कोणाला बरे नसेल. म्हणूनच आज मी सांगणार आहे पंढरपुराबद्दल माहिती. देव पंढरीमध्ये कसे आले, ते पंढरीमध्ये स्थायिक कसे झाले, भक्त पुंडलिक कोण होता, हे सारे काही आपण बघणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी पुष्पा तुमचं आपल्या पुष्पा प्रशांत यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. तर सुरू करूयात आपल्या माहितीला. तर आपल्या सर्वांना माहिती आहे, माता रुक्मिणी या विदर्भातील राजा भीष्मकांत यांची कन्या आणि रुक्मीच्या भगिनी आहेत. यांनी भगवान श्रीकृष्णांबद्दल खूप काही ऐकलं होतं आणि त्यांचं भगवान श्रीकृष्णांवरती प्रेम जडलं आणि त्यांनी मनोमन देवाला वरलं सुद्धा. आणि त्यांनी भगवान श्रीकृष्णांना एका ब्राह्मणाकरवी पत्र पाठवलं की मला तुमच्याशी विवाह करायचा आहे, पण माझा भाऊ रुक्मी माझा विवाह शिशुपालाशी लावून देणार आहे, त्यामुळं कसल्याही परिस्थितीत तुम्ही माझं अपहरण करा. आता याप्रमाणे माता रुक्मिणींचं देवांनी हरण केलं सुद्धा आणि द्वारकेला घेऊन आले. द्वारकेमध्ये त्यांचा विवाह संपन्न झाला. पण देवांची सखी राधा ही बालपणीची सखी आणि प्रेमिका होती आणि एकदा श्रीकृष्णांच्या स्मरणातून राधाराणी द्वारकेत अवतरल्या आणि खूप वर्षांनी भेट झाल्यामुळं श्रीकृष्ण भगवानांनी तिला त्यांच्या जवळ स्थान दिले. हे पाहून देवी रुक्मिणीला राग अनावर झाला. त्यांना श्रीकृष्णांचे सखी प्रेम जे होते ते अजिबात आवडले नाही आणि त्यांनी रुसून द्वारका सोडली आणि त्या दिंडीरवनात निघून आल्या. आणि हे दिंडीरवन म्हणजेच आजचे पंढरपूर. तेव्हा भगवान श्रीकृष्ण देखील देवी रुक्मिणींना मनवण्यासाठी पंढरपुरात अवतरले. आता इथं एक प्रश्न उभा राहतो की पंढरपूरचे नाव दिंडीरवन कसे? तर दिंडीरव नावाचा एक अकराळ विक्राळ दैत्य होता. त्याला अनेक देवी देवतांचं वरदान लाभलं होतं. पण वरदान मिळाल्यानंतर आधी तपश्चर्या करणारा दिंडीरव बदलला, अत्याचारी बनला आणि देवी देवतांना त्रास देऊ लागला. तेव्हा सर्व देवी देवतांनी भगवान विष्णूंना या संकटातून बाहेर काढण्यासाठी आवाहन केलं. तेव्हा भगवान विष्णूंनी सर्वांना आश्वस्त केलं आणि त्यांना सांगितलं की मी एक अंश अवतार घेईन आणि त्यामध्ये मी राजा श्रीचंद्र यांचा पुत्र मल्लिकार्जुन या रूपात प्रकट होईन.
तेव्हा राजा श्रीचंद्र हे भगवान शिवजींची तपश्चर्या करत होते आणि भगवान विष्णूंसारखा एक पुत्र त्यांनी महादेवाकडे मागितला. तेव्हा भगवान विष्णू दिलेल्या वचनाप्रमाणे त्यांच्या घराण्यात अवतरले. पुढे पुत्र मल्लिकार्जुन मोठा झाल्यानंतर जंगलात शिकारीसाठी गेला असता त्याच्यात आणि दिंडीराव दैत्यामध्ये घमासान युद्ध झाले आणि मल्लिकार्जुनाने लोखंडाच्या गदेने त्याचा वध केला. तेव्हापासून त्या वनाचं नाव, त्या ठिकाणाचं नाव दिंडीरवन असं पडलं. म्हणून पंढरपुराला दिंडीरवन, लोहदंड क्षेत्र, गदातीर्थ, सूर्यतीर्थ अशी काही नावं पडलेली आहेत. आता जेव्हा रुक्मिणी मातेचा रुसवा काढण्यासाठी श्रीकृष्ण पंढरपुरात आले तेव्हा माता रुक्मिणींना भेटण्यासाठी ते पंढरपुरात जाण्याआधी गेले ते भक्त पुंडलिकाला भेटण्यासाठी. आता हा भक्त पुंडलिक कोण? तर पंढरपुरातील भागवत भक्त ब्राह्मण जानुदेव आणि त्यांच्या पत्नी सत्यवती यांचे पुत्र म्हणजे पुंडलिक. पुंडलिक हे लहानपणापासून खूप उद्धट आणि थोडे गर्विष्ठ स्वभावाचे होते. माता पित्यांची सेवा करणे किंवा त्यांना आदर देणे त्यांना अजिबात रुचत नव्हते. आई वडिलांचा छळ करायचे ते. तेव्हा या छळाला कंटाळून ते काशी तीर्थयात्रेसाठी निघाले आणि तिथं राहण्याची सोय झाली तर तिथेच राहण्याचा निर्णय त्यांनी घेतला. तेव्हा सुद्धा पुंडलिकाने आई वडिलांना थांबवण्याचा अजिबात प्रयत्न केला नाही. थोड्या दिवसांनी गावातील बाकीचे काही लोक देखील काशीला जायला निघाले. तेव्हा पुंडलिक देखील बायकोसोबत काशीला जायला निघाला. तेव्हा थकल्यानंतर एका रात्रीच्या मुक्कामासाठी तो कुक्कुट मुनींच्या आश्रमात गेला. त्याने तिथं देखील कुक्कुट मुनींचा खूप अपमान केला. कुक्कुट मुनी देखील भागवत भक्त होते. त्यांनी तरी देखील पुंडलिकाला राहण्यासाठी जागा दिली. तेव्हा रात्रीच्या वेळी विश्राम करत असताना त्याने तीन अतिशय कुरूप स्त्रिया आश्रमात येताना पाहिले. तो अवाक झाला. तो पाहतच राहिला तर त्या स्त्रिया थोड्याच वेळात अतिशय सुंदर होऊन बाहेर पडल्या. तेव्हा त्याने त्या स्त्रियांना देखील अडवून उद्धटपणे विचारलं की तुम्ही कोण आहात आणि मी सर्व काही पाहिलेलं आहे. तेव्हा त्या स्त्रिया तुच्छतेनं पुंडलिकाकडे पाहून म्हणाल्या, आम्ही गंगा, यमुना आणि सरस्वती आहोत. दिवसभर लोक आमच्यामध्ये स्नान करून स्वतःचे पाप धुवून आम्हाला दूषित करतात. त्यामुळं आम्ही पापी आणि कुरूप दिसू लागतो. तेव्हा पापमुक्त होण्यासाठी आम्ही रोज पहाटे या कुक्कुट मुनींची सेवा करतो, आश्रमाची सेवा करतो आणि पुन्हा सुंदर होतो. पण तुझ्यासारखा पापी आम्ही कधीही पाहिला नाही. जो स्वतःच्या आई वडिलांचा छळ करतो, कुक्कुट मुनींचा अपमान करतो, त्याचे पाप नष्ट होणे महाकठीण आणि मोक्ष मिळणे देखील. तेव्हा पुंडलिकाला देखील मनोमन पश्चाताप झाला. त्याला स्वतःच्या चुकीची जाणीव झाली आणि त्याने कुक्कुट मुनींची क्षमा मागून त्यांची सेवा करण्यास सुरुवात केली. थोड्या दिवसांनी पुंडलिक पंढरपुरात परतले.
पुंडलिकाचे बदललेले वागणे बघून गावातल्या सर्वच लोकांना अगदी आश्चर्याचा धक्का बसला. आता पुंडलिकाचे जे वागणे बदलले होते त्याची माहिती ही पुंडलिकाच्या आई वडिलांनाही मिळाली. त्यामुळं पुंडलिकाचं बदललेलं वागणं ऐकून त्यांचे आई बाप देखील पंढरपुरामध्ये परतले आणि पुंडलिक बनले भक्त पुंडलिक. आणि अशा तऱ्हेने भगवान विठ्ठल रूपात अवतरले पंढरपुरात. आणि भगवान विठ्ठलांकडे पुंडलिकाने या समस्त दुनियेला दर्शन देण्यासाठी, पावन करण्यासाठी देवांनी इथेच राहावे, वास्तव्य करावे असे वरदान मागितले आणि पंढरी झाली विठ्ठलाची. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा की ज्यामुळं मी पुढचा व्हिडिओ अपलोड केल्यानंतर सगळ्यात आधी तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तोपर्यंत धन्यवाद.
भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना.